टाटा टेक्नॉलॉजी आणि MIDC यांच्या संयुक्त विद्यमाने उभारण्यात येणाऱ्या कौशल्य विकास केंद्राच्या भूमिपूजनासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक, मंत्रिमंडळातील ज्येष्ठ मंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, ज्यांनी सूत्रसंचालन केलं, ज्यांनी प्रास्ताविक केलं आणि ज्यांनी या सगळ्याचा पाठपुरावा केला, ते माजी खासदार आणि 2029चे भावी खासदार आदरणीय सुजयदादा, विधिमंडळातील आमचे सहकारी अमोलजी खताळ, गोरक्षजी पाठपुरावा केला नाही. आणि आताचे खासदार एकदाही आले नाही. म्हणूनच मगाशी मी म्हटलं की कार्यक्षमपणानं काम करणारी व्यक्ती ज्यावेळी आपल्याबरोबर असते त्याची किंमत आपल्याला कालांतरानं कळते. आज 196 कोटी रुपये असतील, 8.5 कोटी रुपये असतील, हे सगळे पैसे आणण्यामध्ये नक्की विखे पाटील साहेबांचं मार्गदर्शन नक्कीच आहे. पण या सगळ्याचा खऱ्या अर्थानं जर पाठपुरावा कोणी केला असेल तो सुजय दादांनी केला, हे देखील इथं मला मनापासून सांगितलं पाहिजे. आणि सुजय दादांची काम करण्याची जी पद्धत आहे, मला असं वाटतं की अमोलजी तुम्ही देखील त्यांच्या सानिध्यामध्ये काम करता, बरोबर ना? म्हणून सुजय दादा मागाशी एक उदाहरण दिलं त्यांच्या बाबतीत, तेच तुमच्या बाबतीत देतो की मी विशालगडावर एकदा गेलो होतो. मला जळू माहीत नव्हतं तोपर्यंत, जळू जी असते ती मला माहीत नव्हती. जळू असा एक प्रकार आहे की चावल्यानंतर त्याला तोडूनच बाजूला काढावे लागते. आणि ते तोपर्यंत विशालगडला जोपर्यंत मी जात नव्हतो तोपर्यंत मला माहीत नव्हतं की जळू हा प्रकार काय आहे. पण अमोलचा पाठपुरावा करण्याचा जो काही प्रकार आहे, ती गाडी देताना सांगत होते की मी सुजय दादांकडनं शिकलो. मगाचपर्यंत संगमनेरला मला असं वाटत होतं की ती छोटी जळू आहे, मोठी जळू जी आहे ती सुजय दादांच्या रूपानं आहे. म्हणजे एकदा कामाचा पाठपुरावा करायचं ठरवलं की मंत्र्यानं बाहेर जा म्हणून जरी सांगितलं तरी जायचं नाही, मंत्र्याकडनं काम करूनच न्यायचं, ही भूमिका मी 2-3 वर्षामध्ये त्यांच्याकडे बघितली. म्हणूनच ही कामं आम्ही पूर्ण करू शकलो. खऱ्या अर्थानं श्रेय जे आहे ते त्यांचं आहे आणि ते आम्हाला श्रेय देत आहेत, हा त्यांचा मनापासूनचा मोठेपणा आहे. प्रीतम या ठिकाणी उपस्थित आहे.
प्रीतमचं नाव ज्यावेळी मी विखे पाटील साहेबांकडे घेतलं आणि सुजयजी मी विसरून गेलो. आणि तुम्हाला आठवत असेल की दुसऱ्या दिवशी माझा आणि तुमचा फोन झाला, तुम्ही मला फोन केला. म्हणजे काम करण्याची पद्धत काय आहे? माझं विखे पाटील साहेबांचं बोलणं झालं, सुजय दादाचा दुसऱ्या दिवशी मला काय म्हणून फोन आला की ऑलरेडी माझं प्रीतमशी बोलणं झालेलं आहे, तुम्ही फक्त 30 कोटी रुपये मंजूर करा. माझी MIDC, मी मंत्री, मी उद्योग मंत्री. पण हे काम करण्याची जी पद्धत आहे हक्कानं, त्यांनी काही स्वतःसाठी ताजमहल बांधला नाही, स्वतःसाठी काय मागितलं नाही. तर शिर्डीसारख्या पवित्र ठिकाणी साईबाबांच्या आशीर्वादानं आपण सगळे ज्यावेळी सामाजिक कामामध्ये व्यस्त असतो त्यावेळी पुढच्या पिढीचं देखील अस्तित्व हे टिकलं पाहिजे, ते देखील शिक्षणाच्या दृष्टीनं आहे त्याच्यापेक्षा पुढे गेले पाहिजेत, ही भावना डोळ्यासमोर ठेवून सुजयदादांनी हा प्रकल्प आणण्याचा निश्चय केला आणि आज त्याला मुहूर्त स्वरूप येत आहे. शेवटी राजकारणामध्ये चढ उतार असतात, पण आज सगळ्या तुमच्या मतदारसंघातल्या लोकांना सुजयदादा कळलं असेल की आपण केवढी मोठी चूक केलेली आहे. आज ज्या भूमिकेमध्ये ते वावरतात, आज देखील कार्यकर्त्यासारखे वावरतायत. मी ज्यावेळी विखे पाटील साहेबांबरोबर गाडीतनं उतरलो आणि त्यांना विचारलं, मी चेष्टा केली त्यांची की सकाळपासून तुमच्या दर्शनासाठी मी आसुसलेलो होतो, तुम्ही मला दर्शन दिलं नाही. त्याच्यावर त्यांनी काय सांगितलं की कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये मी होतो. म्हणजे जरी ते विखे पाटील साहेबांचे चिरंजीव असले, जरी खासदार म्हणून त्यांनी काम केलेलं असलं, आज सत्ता त्यांच्या घरामध्ये असली तरी देखील सुजयदादा कार्यकर्ता म्हणून काम करतात, ही नोंद आपण सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित आहेत. हे कौशल्य विकास केंद्र टाटांकडनं आम्हाला कशा पद्धतीनं मिळालं याचा उल्लेख मला आज या ठिकाणी केला पाहिजे. प्रीतमला माहिती आहे की ही सगळी सेंटर व्हायच्या अगोदरपासून मला रतन टाटा साहेबांना भेटायचंय, मला रतन टाटा साहेबांना भेटायचंय म्हणून मी अनेकांना सांगितलं. अनेकांना सांगितल्यानंतर मला काही यश आलं नाही. ते मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2022ला एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आम्ही सगळे गुवाहाटीला गेलो होतो. जाताना मी उच्च तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि गुवाहाटीवरून येताना मी राज्याचा उद्योग मंत्री झालेलो होतो. पण उद्योग मंत्री झाल्यानंतर आता रतन टाटा साहेबांना कसं भेटायचं, म्हणून विखे पाटील साहेब तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आणि देवेंद्रजींना मी एक संकल्पना सांगितली की देशातला पहिला उद्योगरत्न पुरस्कार जो राज्यामार्फत दिला जाईल तो आपण रतन टाटा साहेबांना देऊया का, असं दोघांना विचारल्यानंतर पुढच्या 2 तासामध्ये दोघांनी पत्र तयार केली आणि पत्र तयार केल्यानंतर माझं स्वप्न पूर्ण होणार होतं, कारण मी रतन टाटांना भेटणार होतो आणि ते पत्र घेऊन मी रतन टाटा साहेबांना भेटायला गेलो. माणसामध्ये नम्रता किती असते मी विद्यार्थ्यांसाठी सांगतो की रतन टाटांना जी कोण व्यक्ती भेटायची त्यांच्याशी ते बोलताना बॉस म्हणून बोलायचे. आमची चर्चा झाली, त्यांनी तो उद्योगरत्न पुरस्कार स्वीकारला आणि उठता उठता मी सांगितलं की आपण CSR मधनं माझ्या मतदारसंघामध्ये जर काही मदत केली, तर मी महाराष्ट्र असं म्हटलं नव्हतं, मी माझ्या मतदारसंघामध्ये जर मदत केली तर बरं होईल. त्यावेळी त्यांनी एकच शब्द दिला होता की नक्की कौशल्य विकासासाठी आम्ही काहीतरी करू. त्याच्यानंतर उद्योगरत्न पुरस्कार झाला. दुर्दैवानं काही गोष्टी घडल्या, तुम्हाला माहिती आहेत. आज रतन टाटा आपल्यामध्ये हयात नाही आहे. पण टाटा तुमचं अभिनंदन का केलं पाहिजे? मी काही जिल्ह्यांची नावं टाकली. गेलो होतो विखे पाटील साहेबांसोबत कार्यक्रमाला. मी तिथे देखील अमोलजींचा उल्लेख करताना सांगितलं, कारण तिथे मला व्यासपीठावर कळलं की लोक कलाकारांचा पहिल्यांदा संगमनेरमध्ये सत्कार होतोय. त्यावेळी मी सांगितलं की ही चूक संगमनेरवासियांची नाही, ही तत्कालीन लोकप्रतिनिधींची चूक आहे, ज्यांच्या मनामध्ये सर्वांच्या समोर लोकांचा सन्मान करण्याची प्रवृत्ती नसते, लोक कलाकारांचा सन्मान करण्याची प्रवृत्ती नसते, ते लोकप्रतिनिधी होऊ शकत नाही. हे संगमनेरला देखील तिथल्या लोकांनी दाखवून दिलं आणि अमोल सारख्या आमच्या एका सहकार्याला विधानसभेमध्ये पाठवलं. ही शिकवण शेवटी विखे पाटलांचीच आहे. आणि यासाठी आपण सगळ्यांनी कुठेतरी हा विचार केला पाहिजे की ज्या ताकदीनं विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आज निधी या ठिकाणी उपलब्ध होतोय, MIDC होते आणि सुजयजी मी काहीच मेहरबानी केली नाही. मी खरं सांगतो, मला आठवतं या राज्याचं एकमेव महसूल मंत्री म्हणून धाडसी नेतृत्व जर कोण होतं ते विखे पाटील साहेबांच्या तोंडावर सांगत नाही, विखे पाटील साहेब होते. अनेक वर्ष अनेक उद्योगमंत्री जमिनीसाठी धडपडत होते, आम्हाला जमीन द्या, आम्हाला जमीन द्या. पण विखे पाटील साहेबांकडे एकच मिटिंग झाली आणि जवळजवळ 1200 एकर जमीन ही त्यांच्या विभागाची मोफत MIDC ला मिळाली. म्हणूनच हे सगळं उभं राहू शकतंय, हे देखील प्रांजळपणाने इथे सांगितलं पाहिजे. आज सरकार म्हणून काम करत असताना भले मी निर्णय घेतले असतील, परंतु विखे पाटील साहेबांनी जर जमीनच दिली नसती तर हा सुवर्णयोग कोणाच्याही नशिबामध्ये आला नसता. त्याच्यामुळे श्रेय जे काय कारण माझ्यासारखा कार्यकर्ता असं मानणार आहे की ज्याचं श्रेय आहे ते श्रेय त्याला मिळालं पाहिजे. 30 कोटी रुपये मी दिले असतील, 2 एकर जागा मी दिली असेल, 1 एकर जागा मी दिली असेल, परंतु ही सगळी जागा जर विखे पाटील साहेबांनी MIDCलाच दिली नसती तर मी जागा ही तुम्हाला देऊ शकलो नसतो. त्याच्यामुळे ही जागा मला मिळाल्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना ही जागा देण्याचं देखील धाडस केलं. आज आपण उद्योजकांच्या बाबतीमध्ये बोलतो, उद्योगाच्या बाबतीमध्ये बोलतो, अनेक लोक टीका टिप्पणी करतात, पण अभिमानानं मला सांगायचं आहे की आज महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये 1 नंबरला आहे. हा सर्वे माझा नाही, हा सर्वे विखे पाटील साहेबांनी केलेला नाही, हा सर्वे शासनाने केलेला नाही, तर हा सर्वे RBIने केलेला आहे. RBIने सलग 3 वर्ष जो सर्वे केला त्याच्यामध्ये महायुतीच्या सरकारच्या कामामुळं मग देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही परकीय गुंतवणूक आणण्यामध्ये 1 नंबरला ठरलो. पण तेच आपण जर 3.5 वर्षापूर्वी बघितलं तर हा महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीमध्ये 3 नंबरला होता. आता त्यावेळी मुख्यमंत्री कोण होतं, काय होतं याच्यावर मला चर्चा करायची नाही, पण उद्योजकांना ताकद देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते महायुतीच्या सरकारनं केलं. म्हणूनच आज मोठ्या मोठे प्रकल्प या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत आहेत. ज्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही दावोसला गेलो होतो त्यावेळी 15 लाखाचे MOU, म्हणजे देशातलं रेकॉर्ड आम्ही केलं, 15 लाखाचे MOU आम्ही उद्योजकांबरोबर केले आणि त्याच्यातल्या 80% उद्योजकांची अंमलबजावणी आज या महाराष्ट्रामध्ये होते. मी विद्यार्थ्यांच्या एक माहितीसाठी सांगतो आणि कार्यकर्त्यांच्या देखील माहितीसाठी सांगतो. मी माझ्या शालेय जीवनापासून गडचिरोली हा जिल्हा म्हटला की जे तुमच्या डोळ्यासमोर येतं तेच माझ्या डोळ्यासमोर यायचं. गडचिरोली जिल्हा म्हणजे नक्षलवादी जिल्हा. पण आज जर तुम्ही गडचिरोलीमध्ये गेला तर त्या जिल्ह्याचं नाव आता नक्षलवादी म्हणून नाही तर उद्योग नगरी गडचिरोली जिल्हा म्हणून घेतलं जातं. 1 लाख कोटीची स्टील मधली देशातली सगळ्यात जास्त गुंतवणूक जर कुठं होत असेल तर ती गडचिरोलीमध्ये होते. ही ताकद महायुतीच्या सरकारची आहे. ज्या पद्धतीनं शिर्डी MIDC मध्ये मला असं वाटतं की निबेनचा डिफेन्सचा देखील प्रकल्प येतोय, त्याच्यातनं देखील अनेकांना रोजगार मिळेल. मगाशी संगमनेरमध्ये देखील MIDC करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय, तिथं देखील चांगले चांगले उद्योग येतील. पण हे सगळे उद्योग आल्यानंतर ते उद्योग तसेच्या तसे टिकले पाहिजेत, यासाठी आपण चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे. मी माझ्या अधिकाऱ्यांना देखील अनेक वेळा विखे पाटील साहेब सांगतो, दोनच गोष्टीवरनं लॉ अँड ऑर्डर होते. पहिली गोष्ट, शेतकऱ्यांची जमीन ज्यावेळी MIDC घेत असते त्यावेळी शेतकऱ्यांना आपण चांगला दर देत नाही म्हणून लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उभा राहतो. आणि शेतकऱ्यांनी जमीन दिली, त्याच्यावर प्रकल्प आला की स्थानिकांना रोजगार मिळत नाही म्हणून लॉ अँड ऑर्डर होते. त्याच्यामुळे अधिकाऱ्यांनी देखील अगदी प्रामाणिकपणानं ज्या ज्यावेळी उद्योजक येतील त्या त्यावेळी त्यांच्याकडनं 80% प्राधान्य ते स्थानिकांनाच मिळेल यासाठी प्रयत्न केले पाहिजे, जेणेकरून सुजयदादांचं स्वप्न पूर्ण होऊ शकेल. आणि अधिकाऱ्यांनी आमच्या पुढे जाऊन काम करण्याची आवश्यकता आहे. अधिकाऱ्यांनी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला इंडस्ट्री आणायची आहे, इंडस्ट्रीला परवानग्या द्यायच्या आहेत, विखे पाटील साहेब त्याच्यासाठी देखील आता मैत्री पोर्टल आपण केलंय. त्याच्यामुळे कोणाला कुठे जायची आवश्यकताच नाही. त्या पोर्टलवर परवानगी मागितल्यानंतर 30 दिवसाच्या आत विविध खात्यांच्या परवानग्या त्या उद्योजकाला मिळतात आणि 30 दिवसाच्या आत जर ही परवानगी मिळाली नाही तर सगळ्या परवानगीचे अधिकार हे विकास आयुक्तांना येतात आणि पुढच्या 8 दिवसामध्ये आम्ही सगळ्या परवानग्या देऊन टाकतो. हा देशातला पहिला नियम जर कुठे केला असेल मैत्री पोर्टलच्या माध्यमातून तर तो महाराष्ट्रामध्ये केला आहे. त्याच्यामुळे पारदर्शकता देखील आणण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न हा उद्योग विभागाकडून केला जातोय. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी आता आपल्या मित्रमैत्रिणींना सांगितलं पाहिजे, 2026ला आपल्याकडे स्किल सेंटर होईल. आता आपल्याला अन्य ठिकाणी जायची आवश्यकता नाही, दुसरीकडे जाऊन शिकायची आवश्यकता नाही, जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन शिकायची आवश्यकता नाही. या शिर्डीच्या पवित्र भूमीमध्ये देखील आता 7,000 विद्यार्थ्यांना शिकवणारं स्किल सेंटर MIDC आणि टाटांच्या माध्यमातून होतंय. आपण तिथं शिकलं पाहिजे आणि शिर्डीमध्ये होणाऱ्या कारखान्यामध्ये आपण नोकरी केली पाहिजे, ही भूमिका आता इथल्या विद्यार्थ्यांनी घेतली पाहिजे. उद्योगामुळे काय कायापालट होतो हे माझ्यापेक्षा विखे पाटील साहेबांना माहिती आहे. एक साधं उदाहरण फक्त माझ्या मतदारसंघातलं देतो साहेब. जेम्स अँड ज्वेलरीचा प्रकल्प हा गुजरातला गेला म्हणून काही लोकांनी टाहो फोडला होता, काही लोकांनी बोंबाबोंब केली होती, पण कुठेही गेला नाही, तो सिप्सलाच आहे. पण त्याचं एक्सपान्शन करण्याचं काम हे त्या सगळ्या सहकार्याने नवी मुंबईमध्ये केलं आणि नवी मुंबईमध्ये 21 एकरमध्ये देशातला सगळ्यात मोठा जेम्स अँड ज्वेलरीचा पार्क हा नवी मुंबईमध्ये आपण उभा करतोय. मी त्यांना एकच विनंती केली होती की हे सगळं करत असताना ह्याचं एक ट्रेनिंग सेंटर तुम्ही रत्नागिरीमध्ये काढा. त्यांनी ट्रेनिंग सेंटर रत्नागिरीमध्ये काढलं. 20ची बॅच ही शिकवायला सुरुवात केली. पहिली बॅच 17 मुलांची बाहेर पडली. 17 पैकी 17 मुलं जेम्स अँड ज्वेलरीमध्ये नोकरीला लागले. त्यांचा पगार 40,000 पासून 2.5 लाखापर्यंत आहे. त्याच्यात माझी ती अजून एक विनंती आहे, याला धरून आपण त्याची एक बैठक घेऊ आणि जेम्स अँड ज्वेलरीचं सेंटर, ट्रेनिंग सेंटर तुम्ही या अहिल्यानगरमध्ये सुरू करावं. त्याच्या एवढे जास्त पगार कुठच्याच इंडस्ट्रीमध्ये आता नाही.
नुसती घोषणा करून टाका असं ते म्हटले नाही, शिर्डीमध्ये घोषणा करून टाका. म्हणजे साईबाबांच्या साक्षीनं घोषणा करा म्हणजे तुम्हाला पूर्ण करावीच लागेल. म्हणजे किती लक्ष असतं आणि काय आपल्याकडे आणायचं हे कसं पटकन समजते तुमच्या लक्षात आलं असेल. पण मी आज तुम्हाला सुजयदादा शब्द देतो की पुढच्या आठवड्यात किंवा 15 दिवसामध्ये किरीट शाह म्हणजे जेम्स अँड ज्वेलरीचे अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर बैठकीचं आयोजन करू आणि तशा पद्धतीचं एक सेंटर ते आपण शिर्डीमध्ये देखील सुरू करू. हे म्हणजे आश्वासन म्हणून सांगत नाही, कारण त्यांना लाखो लोक लागणार आहेत. नवी मुंबईमध्ये नोकरीला लाखो लोक लागणार आहेत आणि ते 2.5 लाखापर्यंतचा पगार द्यायला जर तयार असतील तर आपल्या मुलांनी ही कला शिकली पाहिजे, आपल्या मुलांनी ही कला शिकून त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे आणि नोकरी करता करता जसं सिप्समध्ये जेम्स अँड ज्वेलरीचे मालक काही लोक बनलेले आहेत, तसंच शिर्डीतली मुलं देखील मालक बनली पाहिजेत. यासाठी आपण नक्की उपक्रम हा शिर्डीमध्ये सुरू करू. हा उद्योगमंत्री या नात्याने मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो आणि तो अंमलात देखील आणू. या सगळ्या गोष्टी करत असताना आपण उद्योग आणू, स्किल सेंटर उभी करू, नवीन नवीन प्रकल्प आणू. पण हे नवीन नवीन प्रकल्प आणल्यानंतर त्याच्यामध्ये आपण गेलं पाहिजे, आपण शिकून गेलं पाहिजे, ही भूमिका स्थानिकांची असली पाहिजे. ज्यावेळी आपल्याकडचे कर्मचारी मिळत नाहीत, जेव्हा आपल्याकडचे नोकरदार मिळत नाहीत, त्यावेळी त्या कंपनीच्या लोकांना बाहेरनं लोक आणावे लागतात आणि ती बाहेरनं लोक जर आणायची नसतील तर आपलीच मुलं स्किल सेंटरमध्ये शिकली पाहिजेत, आपलीच मुलं त्याच्यामध्ये ट्रेन झाली पाहिजेत आणि आपली मुलं जी ट्रेन झालेली आहेत ती तिथं नोकरीला लागली पाहिजेत. ही भूमिका भविष्यामधल्या आपल्या महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना घ्यावी लागतील. आणि यासाठीच उद्योगमंत्री या नात्यानं जे जे काही माझं सहकार्य लागेल ते नक्कीच इथल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मिळणार आहे. पण आजपासून आपण मिशन राबवूया की भविष्यामध्ये जेवढे कारखाने येतील त्या कारखान्यामधल्या 80% नोकरीवर आमचाच हक्क राहील. आम्ही शिकलेलो आहोत, आम्ही स्किल घेऊन बाहेर पडलेलो आहोत, हे जर आपण ठरवलं तर कुठेही अडचण येणार नाही. ही देखील विनंती इथल्या सगळ्या मंडळींना करतो. आज विखे पाटील साहेबांबरोबर सकाळपासूनच कार्यक्रमाला आहे, त्यांच्याशी चर्चा करत असताना, त्यांच्याशी बोलत असताना नक्कीच मार्गदर्शन मिळतं. मला असं वाटतं की 1995 सालाच्या मंत्रिमंडळामध्ये देखील विखे पाटील साहेब होते. साहेब, तेव्हा मी राजकारणामध्ये पण नव्हतो, त्याच्यामुळं आम्ही राजकारणात यायच्या अगोदरपासून, म्हणजे मला असं तर असं वाटतं की आमचं जेवढं वय आहे तेवढे तुम्हाला राजकारणात दिवस झालेले आहेत, पण अशा व्यक्तीच्या बाजूला बसून कार्यक्रम करता येणं हे देखील मी माझं परमभाग्य समजतो. आणि हे सगळं श्रेय मी माझे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांना देतो, कारण एकनाथ शिंदे साहेबांनी जर मला उद्योगमंत्री केलं नसतं तर जागा देण्याचा काही प्रश्न झाला नसता आणि सुजय दादानं काय मला बोलवलं पण नसतं, दुसरं कुठलं खातं माझ्याकडे असतं तर. आणि म्हणून मला सगळ्यांना एवढीच विनंती करायची की आपल्या जिल्ह्यामधलं नेतृत्व हे आमच्यासाठी देखील अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे माझे फोटो ज्यावेळी विखे पाटील साहेबांबरोबर माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी बघितले सुजय दादा, तर त्यांनी माझं अभिनंदन केलं. आणि त्या ग्रुपवर मी बघतोय की आपला रत्नागिरीचा आमदार, आपला पालकमंत्री विखे पाटील साहेबांबरोबर कार्यक्रमाला आहे, हा अभिमान रत्नागिरीतल्या माझ्या कार्यकर्त्यांना आहे. याचा अर्थ तुमचं नेतृत्व केवढं मोठं आहे हे आपण सगळ्यांनी मिळून अभ्यास केला पाहिजे. अभ्यास केलाच असेल, परंतु भविष्याच्या राजकारणामध्ये देखील अभ्यास केला पाहिजे, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. माझा आदर सत्कार केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो आणि केलेला सत्कार सुजय दादा फुकट जाणार नाही आणि त्याचा पश्चाताप होणार नाही याची देखील ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.